महाराष्ट्र विधान परिषदेचं अधिवेशन आता संपलेलं आहे, त्याच्यामुळे मी माझ्या मतदारसंघामध्ये काम करायला सुरुवात केलेली आहे आणि त्यामुळे निश्चितपणे आपल्याला एकच गोष्ट सांगतो की देवाची सातत्याने माझ्यावर कृपा राहिली आणि त्याच्यामुळे मी काल आलो दुपारी सिंधुदुर्गमध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनाच्या विकासाच्या आराखड्याच्या संदर्भात काही डी पी आर बनवण्याची कामं ही तातडीने हाती घेतलेली आहेत की जेणेकरून पर्यटनाची सुरुवात ही मोठ्या प्रमाणात सिंधुदुर्गमध्ये झाली पाहिजे. आणि माझी खात्री आहे की येत्या दोन तीन दिवसामध्ये आम्ही हे काम पूर्ण करू आणि एक चांगला निधी हा सिंधुदुर्ग जिल्ह्याला उपलब्ध होऊ शकेल. त्या दृष्टीने काम करत असतानाच आज सिंधुरत्नाची बैठक होती. दोन तारीखला मी ब्राझीलला जातो आहे. ब्राझील देशाने काजूमध्ये खूप काम केलेलं आहे. काजूचा जो रस असतो, या रसाचा जो एक काजूला विशिष्ट वास असतो रसाला, हा दूर करण्यामध्ये त्यांना यश आलेलं आहे. त्याच्यामुळे काजूपासून बियरसुद्धा बनते तिथं, काजूपासून वाईन बनते, काजूपासून कोका कोलासारखं फेसाळणारं पेय बनतं. खरं तर मी ज्यावेळेला चांदा ते बांदाचा अध्यक्ष होतो त्यावेळेला दोन कोटी रुपये कोकण कृषी विद्यापीठाला दिलेलं होतं आणि त्यांनीसुद्धा फेसाळणारं पेय हे तयार केलेलं आहे, परंतु त्याला मिल्की कलर असतो, म्हणजे दुधासारखा रंग असतो आणि इथं त्यांनी जे तयार केलं ते पूर्णपणे ट्रान्सपरंट असतं. पण एवढंच त्याचं वैशिष्ट्य नाही. आम्ही आता काय करतोय की आम्ही शेतकऱ्यांना यंत्र देतोय आणि त्यांनी रस हा त्यांच्या याच्यावर काढावा, शेतावर, आणि तो त्यांना उकळण्यासाठी आम्ही साहित्य दिलेलं आहे. तो रस उकळल्यानंतर तो तसाच राहतो आणि मग त्या तो सगळा रस हा कोकण कृषी विद्यापीठ विकत घेईल. याच्यासाठी आजच मी एक कोटी तीस लाख रुपये हे कोकण कृषी विद्यापीठाने जी मागणी केली होती ट्रान्सपोर्टेशनसाठी आणि प्रोसेसिंगसाठी, हे सगळे पैसे त्यांना रिलीज केलेले आहेत. त्यामुळे येत्या सीझनपासून रेग्युलरली काजूचा रस विकत घेतला जाईल. पण ब्राझीलला जाण्यामागचं उद्दिष्ट असं आहे की ब्राझीलला अतिशय ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे आणि आपण बघतो की आपल्याकडे काजूचं बी काढल्यानंतर बोंड फेकून दिलं जातं. बोंडापासून ते रस तर काढतातच, परंतु बोंडाचा जो चोथा शिल्लक राहतात, ज्याला आपण पल्प म्हणू शकतो, या पल्पपासून आर्टिफिशियल मीट तयार होतं. म्हणजे जसं मटण आहे, चिकन आहे, तशा तऱ्हेचं तयार होतं. त्याचे ते पॅटीस तयार करतात आणि जगभरामध्ये जसं मॅकडोनाल्डचे शॉप्स आहेत तसे वेगान फूड विकण्याचे शॉप्स आहेत आणि त्याच्यामध्ये हे विकलं जातं. तर आपल्याकडे जर आपण बोंडूला दर देऊ शकलो तर आपली पूर्ण अर्थव्यवस्था बदलून जाऊ शकेल आणि त्या दृष्टीने ही महत्त्वाचं आहे. दु मी स्वतः तर जाणार आहे, मी स्वतःच्या खर्चाने जाणार आहे, परंतु जर कोणाला येण्यामध्ये इंटरेस्ट असतील तर त्यांनी स्वतःच्या खर्चाने यायला लागेल. फक्त दोन जिल्हाधिकारी आमचे, म्हणजे एक सिंधुदुर्ग आणि एक रत्नागिरी, कोकण कृषी विद्यापीठाचा प्रतिनिधी हे शासकीय खर्चाने त्यांना त्या ठिकाणी नेण्यात येईल आणि लवकरात लवकर हे युनिट एस्टॅब्लिश करावं इथं, असा माझा स्वतःचा मानस आहे. एक देवाने संधी दिलेली आहे की मंत्री होतो त्यावेळेला खूप मंत्रिपदाची कामं असायची. आता फुल कॉन्सन्ट्रेशन हे सिंधुदुर्ग जिल्ह्यावर आणि कोकणावर आहे. विशेषतः सिंधुदुर्ग रत्नागिरी दोन्ही जिल्ह्याचं जी समिती आहे त्याचा मी अध्यक्ष आहे आणि त्याच्यामुळे त्या माध्यमातून आता मी चांदा ते बांदाची मिटिंग घेतली आणि जवळजवळ दोन तास ही मिटिंग चालू होती. तर चांदा ते बांदाचं सगळं जे काय सँक्शन्स आहेत त्या मी सगळ्या सँक्शन्स केलेले आहेत आणि एकतीस मार्चपर्यंत हा सगळा निधी चांदा ते बांदाचा हा वेगवेगळ्या प्रकल्पांवर खर्च होईल. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हे आप जिल्हे पर्यटन जिल्हे, त्याच्यापैकी सिंधुदुर्ग जिल्हा विशेषतः पर्यटन जिल्हा आहे, ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटन होत असताना आपल्याला या ठिकाणी पुढच्या काळामध्ये चांगल्यापैकी बदल झालेला जाणवेल. म्हणजे आपण जसं केरळमधल्या खाड्या या तिथं नेहमी ॲक्टिव्हिटी चालू दिसते, तिथं हाऊस बोट्स असतात, hop on hop off boats असतात, त्या मोठ्या प्रमाणात आम्ही इंट्रोड्यूस करतो आमच्या खाड्यांमध्ये सुद्धा. आणि आमच्या खाड्यांचं वैशिष्ट्य असं आहे की केरळच्या खाड्या ह्या प्रदूषित आहेत, आमच्या खाड्या प्रदूषित नाहीत. दुसरं कसं आहे की केरळच्या खाडीच्या भोवती फक्त नारळाची झाडं असतात, ज्याला मोनोक्रॉप म्हणतात. आमच्याकडे जेवढी बायोडायव्हर्सिटी आहे संपूर्ण भारतामध्ये एवढी बायोडायव्हर्सिटी नाही, कारण याचे आपण ज्या वेळेला चीफ हायड्रोग्राफर भारताचे हे सिंधुदुर्गमध्ये आलेले होते आणि त्यांच्याबरोबर मी तेरेखोल नदीची पाहणी केली, त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की संपूर्ण भारतामध्ये एवढी बायोडायव्हर्सिटी म्हणजे वेगवेगळ्या तऱ्हेची झाडं ही कुठल्याही खाडीच्या किनाऱ्यावर नाही. आणि त्याच्यामुळे आपलं हे वैशिष्ट्य हे आपल्याला जगापर्यंत नेलं पाहिजे आणि सिंधुदुर्ग जिल्हा हा पुढच्या काळामध्ये गोव्याला कॉम्पिटिशन ठरला पाहिजे. पण आपण एवढ्यापुरतं आपलं उद्दिष्ट मर्यादित नाही आहे. आपल्याकडे मोठ्या प्रमाणात बागायती आहे, त्या बागायतीमध्ये इंटरक्रॉपिंग नाही आहे. सत्तावीस तारीखला मी तिन्ही जे बा बागायतदार आहेत, म्हणजे त्यामध्ये मेनली नारळ, सुपारी, काजू आणि आंबा या बागायतदारांची मीटिंग ठेवलेली आहे. आणि इंटरक्रॉपिंगला आम्ही जे हे देतो, म्हणजे समजा नारळाची झाडं असतील आणि तिथं मिरीची रोपं वाटायची असेल तर आम्ही सगळं विनामूल्य देत असतो. काजूसारख्या बागेमध्ये आपल्याला ज्याला आपण सुरण म्हणतो किंवा करांदा म्हणतो याची लागवड होऊ शकते आणि त्याला जर पाणी दिलं तर काजूचं स्वतःचं उत्पन्न दीडपटीने वाढू शकतं. हा एक चमत्कार आहे. आणि त्याच्यामुळे एवढी वर्ष मी ह्या सगळ्या स्कीम दिल्या परंतु लोकांपर्यंत पोहोचू शकल्या नाही.
कदाचित देवाची इच्छा अशी असेल की मी स्वतः याच्यामध्ये लक्ष घालावं आणि आपल्या जिल्ह्याचं आणि कोकणाचं कुठेतरी भाग्य उजळायचं असेल आणि त्याच्यासाठी ही संधी देवाने दिलेली असं मी स्वतः समजतो. आणि त्याच्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये अधिकाऱ्यांना ह्या स्कीम मुळात समजलेलं नाही. जसं आपण गव्हर्नमेंट एम्पोरियम दिलं आहे सावंतवाडीला रघुनाथ मार्केटमध्ये, तर रघुनाथ मार्केटचं वैशिष्ट्य असं आहे की ती ऑलरेडी एअर कंडिशन केलेली आहे, त्याच्यामध्ये सर्व तऱ्हेच्या शोकेसेस बसवलेल्या आहेत, वुडन फ्लोरिंग आहे. म्हणजे हे सगळ्या फॅसिलिटीज असताना सुद्धा तिथं एम्पोरियम चालू होऊ शकलं नाही, कारण ज्या M S S I D सीकडे हे दिलेलं आहे त्यांना हा कन्सेप्ट लक्षात आला नाही. त्याच्यामध्ये कसं आहे की महाराष्ट्राचं वैशिष्ट्य काय आहे, समजा पैठणी हे जर महाराष्ट्राचं वैशिष्ट्य असेल तर पैठणी मॅन्युफॅक्चर करणारे पाच सहा लोकांना आपण त्याच्यामध्ये विनामूल्य जागा देणार आहोत आणि मग तिथली जी पैठणी विकली जाईल ती जो M S S I D सीचा मनुष्य कलेक्शन करेल तो त्याच्यावर पाच टक्के दहा टक्के आपला जो काय चार्ज आहे, कारण एअर कंडिशनरचं बिल भरायला लागेल, तिथलं भाडं भरायला लागेल, अनेक गोष्टी ज्या आहेत तो त्याच्यामधून वसूल करू शकेल, परंतु पैठणीमध्ये त्याला इन्व्हेस्टमेंट करायला लागणार नाही. हा एक सेक्शन झाला ज्याच्यामध्ये कपडे, सिल्क, पैठणी जे काय भारत महाराष्ट्रामध्ये तयार होतं ते असेल. दुसरा जो रो आहे त्याच्यामध्ये कोल्हापुरी चप्पल आहे, औरंगाबादला तयार होणारे ब्रासच्या वस्तू असतील, अनेक ठिकाणी दगडाच्या वस्तू तयार करतात, त्या दगडाच्या वस्तू असतील, काही ठिकाणी पॉटरीज, मातीच्या पॉटरीज चांगल्या तयार करतात. हे सगळं त्या एम्पोरियममध्ये असेल, जेणेकरून पर्यटक नुसतं ते एम्पोरियम बघायलाच आले पाहिजेत. तर हे कसं होतं, मला आता वेळ असल्यामुळे मी डिटेल मिटिंग घेऊ शकतो, त्यांना समजावून सांगू शकतो. तुम्हाला पैसे का दिले, तुम्हाला कॉम्प्युटर घ्यायला पैसे दिले, तुम्हाला पैसे का दिले, तर त्यांच्या वस्तू ज्या स्टोअर केल्या पाहिजे त्याच्यासाठी तुम्हाला काहीतरी रॅक्स करायला लागल्या, त्याच्यासाठी तुम्हाला पैसे दिले. परंतु वस्तू खरेदी तुम्ही नाही करायच्या, वस्तू त्यांना आपण बसायची जागा द्यायची आहे. आणि हे एम्पोरियम एक महिन्याच्या आत मी चालू करून दाखवणार, कारण सगळ्यांनाच मी सत्तावीसला मी पुन्हा मीटिंग ठेवली आहे रत्नसिंधूची, आणि रत्नसिंधूमधून आपण मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण पर्यटनाचा विकास करतो. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आम्ही जो आता डी पी आर तयार करतो आहे त्याच्यामध्ये गोल्फ कोर्स आहे, त्याच्यामध्ये ॲडव्हेंचर स्पोर्ट्स आहे, याच्यामध्ये विलेज टुरिझम आहे, याच्यामध्ये लेक टुरिझम आहे, याच्यानंतर याच्यामध्ये आपण बॅकवॉटर टुरिझम आहे. इतक्या वेळेला एवढ्या वस जर आम्ही येत्या वर्षभरामध्ये याचं इम्प्लिमेंटेशन करू शकलो, सिंधुदुर्ग वेगळ्या हाईटवर असणार आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला हे सगळं केलं पाहिजे. हे करत असताना आपल्याकडे आंब्याची जुनी झाडं आहेत, त्याचं प्रुनिंग केलं करण्यासाठी आमची मोठी स्कीम होती, त्याला रिस्पॉन्स मिळालेला नाही. त्या सगळ्या बागायतदारांनासुद्धा मी सत्तावीस तारीखला बोलवलेलं आहे. काही गोष्टी ज्या आमच्या अत्यंत यशस्वीपणे चालू आहेत त्याच्यामध्ये कोंबड्यांची जी स्कीम आहे ती सगळ्यात यशस्वी आहे. त्याच्यामध्ये चार हजार महिला काम करतात, म्हणजे साधारणपणे ज्याला फुल प्रोडक्शनला येईल त्याला दिवसाला दोन लाख अंडी ती मिळायला लागतील आणि साधारण ह्या अंडे दहा रुपयाने एक असं विकत घेण्याचा करार आहे. त्यामुळे वीस लाख रुपये रोजचे हे निव्वळ अंड्यांचे मिळू शकतील. त्यानंतर ए टू मिल्कची स्कीम काढली आहे, त्याला सुद्धा इंटिग्रेटर बघितलेला आहे. त्याच्यामुळे त्याचं जे तूप आहे हे प्रीमियम कॉस्टला घेतलं जाईल. ए टू मिल्क प्रीमियम कॉस्टला विकत घेतलं जाईल. शेतकऱ्याची अर्थव्यवस्था कशी बदलता येईल ह्याचं उदाहरण आपल्याला जिवंत उदाहरण सिंधुदुर्गामध्ये क्रिएट करायचं आहे आणि त्याच्यासाठी फूड सिक्युरिटी आर्मी आपण तयार केलेलं आहे. मुलांना मिलिटरीसारखं ट्रेनिंग दिलेलं आहे, त्यांना वेगवेगळ्या इक्विपमेंट दिलेले आहेत. मी स्वतः मीटिंग घेतल्यानंतर फरक काय पडतो की मी लगेच जे कमिशनर असतात त्यांच्याशी बोलतो, एखाद्या स्कीमचा जी आर निघालेला नसेल तर तो काढायला लावतो, कारण माझ्या महाराष्ट्राच्या स्तरावर खूप चांगले संबंध संपूर्ण प्रशासनामध्ये आहेत आणि त्याच्यामुळे या सगळ्याच गोष्टींना आता पुढे गती मिळणार आहे. मग ती शेळ्या मेंढ्यांची स्कीम असेल तर तिथे इंटिग्रे कंपल्सरी डिपार्टमेंटचं असं होतं की तुम्ही इंटिग्रेटरच्या थ्रूच खरेदी केली पाहिजे, पण आपण बघितलं की इंटिग्रेटरच्या थ्रू घेतलेल्या शेळ्या मेल्या तर ते जबाबदारीला मग पुढे येत नाही. त्याच्यामुळे पूर्वी जे आम्ही काय करत होतो की आम्ही डायरेक्ट विकत घेत होतो शेळ्या आणि त्या शेतकऱ्यांना देत होतो, तर तसं ते पुन्हा सुरू करावं अशी सुद्धा मी सजेशन गव्हर्नमेंटला दिलेली आहे. शेवटी मी ज्यावेळेला त्याच्यामध्ये काम करतो त्यावेळेला त्याला एक मोठा दबाव हा वेगवेगळ्या अधिकाऱ्यांवर सुद्धा येणार आहे की वेळेमध्ये काम पूर्ण करणं, आणि ह्या दृष्टीने सुद्धा चांगला असा रिस्पॉन्स संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातले अधिकारी देत आहेत. फिशरीजच्या संदर्भात आपण जे अनेक स्कीम केलेल्या आहेत त्याच्यामध्ये आपण इन्सुलेटेड व्हॅन्स देतो, आउटबोर्ड इंजिन देतो, महिलांना स्कूटर्स देतो, या सगळ्याचं वितरण आता चालू आहे. दशावतारी जे कलाकन कलावंत आहेत त्यांना आपण ई बसेस दिलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचा प्रवासाचा खर्च मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे आणि एक उद्योगाचं नवीन दालन त्यांच्यासाठी खुलं होणार आहे. इथं जसं आपण या ई बसेस देतोय तशाच टुरिस्टना छोट्या छोट्या गावामध्ये नेल्याशिवाय छोट्या गावामधलं पर्यटन वाढणार नाही, म्हणून आपण लक्झरी बसेस खरेदी केलेल्या आहेत आणि ज्या महिलांचे बचत गट आहेत त्यांना या लक्झरी बसेस आपण चालवायला देणार आहोत. या बसेस साधारण एकतीस तारीखनंतर उपलब्ध होतील. त्यानंतर हाऊसबोट आपण मोठ्या प्रमाणात तिन्ही खाड्यांमध्ये म्हणजे विजयदुर्ग, त्याच्यानंतर तारकर्ली आणि तेरेखोल तिन्ही ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात हाऊसबोट सुरू करतोय. हे सगळं केल्यानंतर जिल्ह्याला एका वेगळ्या दिशेने आपण नेण्यामध्ये यशस्वी ठरू याची मला खात्री आहे. आणि इतर अनेक जे आम्ही स्कीम दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये विजयदुर्गला आपण आंग्रे हे जे आपल्या सर सेनापती, त्याला सरखोल म्हणायचे, म्हणजे सरसेनापती त्यांच्या नाविक दलाचे होते, त्यांचं स्मारक आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि त्याच्याचबरोबर एक छोटंसं रिसॉर्ट हे विजयदुर्गच्या जवळ होतं आहे. त्याच्याचबरोबर आपण ज्या ठिकाणी ॲडव्हेंचर स्पोर्ट्स करतो आहे त्या ठिकाणी सुद्धा छोटंसं रिसॉर्ट असणार. ज्या ठिकाणी आपण गोल्फ कोर्स करतोय, त्या ठिकाणी कन्व्हेन्शन सेंटर आणि फाईव्ह स्टार हॉटेल असणार आहे. आणि हे सगळे प्रकल्प एका वेळेला होत आहेत आणि हे करण्यासाठीच कदाचित मला देवाने ही संधी दिली असावी की अधिकचा वेळ आम्ही माझ्या रिजनला, कोकणाला द्यावा. आणि याच्यामधून मग इतर जे अनेक प्रकल्प जे अर्धवट राहिले, ज्याच्यामध्ये मँग्रोव्ह वॉकचा प्रकल्प आहे जो पंधरा कोटी रुपयाचा प्रकल्प आहे. या ठिकाणी मल्टीस्पेशीज हॅचरी मी मंजूर करून घेतली होती, ती जवळजवळ दीडशे कोटी रुपयाची आहे. हे सगळं आता जाग्यावर आणायला लागेल. फिशिंग विलेजच्या कामाचं तीन कोटी पन्नास लाखाचं टेंडर निघालेलं आहे. आता ह्या सगळ्याची अंमलबजावणी करायला लागेल आणि ह्याच्यासाठी कोऑर्डिनेशन करण्यासाठी आमचे जिल्हाधिकारी उत्कृष्टपणे काम करत आहेत. इतर सगळ्या अधिकाऱ्यांना कामाला लावलेलं आहे. आणि आपण बघितलं की आज मी आलो, आज चोवीस तारीख आहे, लगेच सत्तावीसला मी पुन्हा मीटिंग ठेवलेली आहे. त्याच्यामुळे कॉन्स्टंटली मीटिंग्ज होत राहतील, इम्प्लिमेंटेशन होत राहतील आणि लोकांना रोज नवीन काहीतरी उभं राहिलेलं बघायलासुद्धा मिळत राहील. अशा तऱ्हेने आपल्याला मी जी काय कमिटमेंट केलेली होती, माझ्या मतदारसंघातल्या लोकांना केलेली होती, ती मी पूर्ण करतो आहे. आणि जिल्हावासियांना माझ्याकडून ज्या अपेक्षा आहेत त्यासुद्धा मी पूर्ण करतो आहे. सुदैवाने कोकणाशी संबंधित अतिशय दोन महत्त्वाची खाती ही नितेशजींकडे आलेली आहेत. त्याच्यामुळे एक बंदर खातं आहे आणि दुसरं फिशरीज हे खातं आहे. ही दोन्ही अतिशय महत्त्वाची खाती आहेत. ही खाती चालवत असताना माझं त्या फील्डमधलं जे काही नॉलेज असेल ते पूर्णपणे त्यांच्या पाठीशी उभं राहील. मी फिशरीजच्या संदर्भात अभ्यास करण्यासाठी केरळच्या किमान दहा तरी ट्रिप केलेल्या आहेत. केरळ हे भारतामध्ये सर्वात आ-, फिशिंगमध्ये सर्वात आघाडीचं राज्य आहे, परंतु त्याच्याचबरोबर आपल्या सरकारने एक कमिटी नेमली होती आणि जगभरामधल्या ज्या चांगल्या फिशिंगच्या प्रॅक्टिसेस आहेत, मार्केट्स आहेत, याचा एक अहवाल तयार केलेला होता. तो अहवालाचा सुद्धा मी खूप अभ्यास केलेला आहे. हे फिशिंगच्या संदर्भात काम करत असतानाच आपल्याला फिश फार्मिंग, ज्याला आपण ॲक्वाकल्चर म्हणतो, याला मोठ्या प्रमाणात स्कोप आहे आणि आपली मल्टीस्पेशीज हॅचरी ही त्याच्यासाठीच आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही बघाल की येत्या काळामध्ये आपण जसं फिशिंगमध्ये काम करू तसंच ऑर्नामेंटल फिशचं आपला प्रोजेक्ट पूर्ण झालेला आहे. आता त्या संदर्भात जे तरुण आहेत त्यांचं ट्रेनिंग सुरू होईल आणि त्यांना फार मोठं मार्केट हे ऑर्नामेंटल फिशचं भारतामध्ये आणि जगभरामध्ये आहे, तर तो मोठा रोजगार हा आपल्या लोकांना उपलब्ध होईल. प्रत्येक ठिकाणी छोटे छोटे छोटं असं करत प्रचंड रोजगार हा आम्ही निर्माण करतोय. अनेक ज्या फॅमिलीज आहेत त्यांना आम्ही स्वतःच्या मालकीचे हॉटेल्स देतोय, पाच रू पाच रूमचे हॉटेल्स देतोय. आणि हे जर असंच चालू राहिलं तर माझी खात्री आहे की एक चांगली जागृती ही लोकांच्यामध्ये होईल. ज्याला आम्ही फूड सिक्युरिटी आर्मी तयार करतोय त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या मुलांना आपण मिलिटरीसारखं ट्रेनिंग देणार, त्यांना सगळ्या तऱ्हेच्या इक्विपमेंट देणार आहे आणि ते लोकांना शेतं नांगरून देणार, शेतं लावून देतील, शेतं कापून देतील, जिथं बंधारे बांधायचे तिथं बंधारे बांधतील.
जसं आपली मिलिटरी काम करते देशासाठी, तसं ते आपल्या भागासाठी काम करते. आणि हा एक आगळा वेगळा प्रयोग आहे जो केरळ राज्याने यशस्वी करून दाखवला आहे आणि तो आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणलेला आहे. याच्यासाठी एकंदर पंधरा युनिट्स ही शेतकऱ्यांची तयार झालेली आहे. आणि याच्यामध्ये काही अडचणी होत्या, म्हणजे त्यांना जी किंमत आपल्या रेग्युलर स्कीमची असते ती वीस कोटी वीस लाखाची त्याला मर्यादा होती. ही मर्यादा या स्कीमच्या संदर्भात असू नये असा प्रस्ताव मी आजच त्या डिपार्टमेंटमध्ये पाठवला आहे. त्यालासुद्धा यश येईल याची मला खात्री आहे. आणि एकंदरीतच तुम्ही बघितलं तर आपला जिल्हा एका विशिष्ट दिशेने प्रगती करायला सुरुवात केलेली आहे. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की मी नुसतं सांगून थांबलेलं नाही, तर लगेच कामाला सुरुवात केली. ब्राझीलला मी दोन तारीखला गेलो तरी आठला परत आल्यानंतर नऊपासून पुन्हा जिल्ह्यामध्ये असणार आहे. आज मी आलो, आज मी मला जायला लागेल कारण मुंबईला काही काम आहे, परंतु सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस तिन्ही दिवशी मी सिंधुदुर्गमध्ये आहे. अनेक महत्त्वाच्या मीटिंग ठेवलेल्या आहेत, अनेक प्रकल्प त्यांना गती द्यायची आहे. आणि त्याच्याचबरोबर व्यक्तिशः आम्ही कुठल्याच आमच्या कुटुंबालासुद्धा कुठला वेळ देऊ शकलो नाही. अनेक वर्षांची परंपरा आहे, अनेक पिढ्यांची परंपरा आहे, ती सुद्धा कायम ठेवली पाहिजे. कारण माझ्या जिंकण्यामध्ये फार मोठा वाटा आमच्या कुटुंबाचे जे योगदान राहिलं समाजाला त्याचा राहिलेला आहे. त्याच्यामुळे ते सुद्धा पुढे कायम ठेवायला लागेल. एक ही संधी दिलेली आहे ही काही जी काही वर्ष मिळतील ज्याच्यामध्ये आपण हे काम करू शकू, त्याच्यामध्ये आपणा सगळ्यांचं सहकार्य लाभेल अशी अपेक्षा करतो. आमच्या सर्व ख्रिस्ती बांधवांना मी ख्रिसमसच्या हार्दिक शुभेच्छा देतो. ज्यांना मी रेग्युलरली जाहिराती देतो त्यांनी त्या जाहिराती छापाव्या, त्या मला आता मी सांगू शकत नाही त्याचा मजकूर वगैरे आपण हे करावं आणि ख्रिस्ती बांधवांना शुभेच्छा द्यावा. आपली एक परंपरा राहिलेली आहे. मी दर ख्रिसमसला मिडनाईट मास अटेंड करतो आणि त्यावेळेला शुभेच्छा देतो आणि ती परंपरा गेली वीस पंचवीस वर्ष कायम आहे. आणि आमचे सगळे बांधव, मग ते ख्रिश्चन असतील, मुस्लिम असतील, हिंदू असतील, एक एकीने सगळे राहतात, एकत्र राहतात, त्यांच्यामध्ये एक सामाजिक ऐक्य आहे, ते सुद्धा कायम राहावं. आणि विशेषतः ख्रिस्ती समाज हा खूप शांतता प्रिय समाज समजला जातो. आणि सावंतवाडी संस्थानचे जो करार पोर्तुगीज सरकारबरोबर होता त्याप्रमाणे दोन तालुके हे पोर्तुगीजांना दिले गेले. त्याच्यामध्ये एक पेडणे आहे आणि दुसरा साखळी आहे. आणि त्याच्याचबरोबर ख्रिश्चन धर्माचा प्रसारसुद्धा करण्याची मुभा ही त्यांना देण्यात आली. आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात ख्रिश्चन समाज हा आमच्या माझ्या मतदारसंघामध्ये आहे आणि त्याचं खूप मोठं योगदान हे आमच्या विकासाला सुद्धा आहे. त्या सगळ्यांचे मी आभारी आहे. त्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि लवकरच नवीन वर्षसुद्धा येतं आहे. या नवीन वर्षाच्या सर्व सिंधुदुर्गवासियांना हार्दिक शुभेच्छा देतो. खरं नवीन वर्षामध्ये सिंधुदुर्गाला यायला मिळावं म्हणून सगळेच पर्यटक उत्सुक असतात, पण आपल्याकडे एवढ्या राहण्याच्या सुविधासुद्धा नाहीत. आहेत ती हॉटेलं सगळी आजपासूनच फुल झालेली आहेत, त्याच्यामुळे लोकं येतील. परंतु मी आपल्याला खात्री देऊ इच्छितो की येत्या सहा महिन्यामध्ये किमान सहाशे रूम्स हे आम्ही नव्याने तयार करू. तेवढ्या आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे. आम्ही नुसत्या सिंधुरत्नमधून दिलेल्या कॉटेजेसमधून पाचशे रूम्स क्रिएट होणार आहेत आणि इतर शंभर रूम्स वेगवेगळ्या खाजगी माध्यमातून लगेच येत्या सहा महिन्यामध्ये आम्हाला उभ्या करायच्या आहेत, त्या आम्ही उभ्या करून दाखवू. आणि जिल्हा एका वेगाने वाटचाल करत असताना विशेषतः कुडाळचे आमदार निलेशजी राणे यांचंसुद्धा एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असतं. मी मोठ्या प्रमाणामध्ये सिंधुरत्नमधून लाईटची कामं देतो आहे. म्हणजे आमच्याकडे अनेक जे पर्यटनाचे प्रकल्प आहेत तिथं पुरेशा दाबाने वीज पुरवठा होत नाही. तर मलाही त्यांचं कौतुक करायचं आहे की त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये कुठे कुठे कमी दाबाने वीज पुरवठा त्याची संपूर्ण यादी काढली आणि मला पाठवली. आम्ही सगळीची या सगळी यादी मंजूर करतो आहे. कारण असं आहे की एखादा तरुण ज्या वेळेला अशा जनतेच्या प्रश्नामध्ये लक्ष घालतो त्याला त्याच्यामागे आपली ताकदसुद्धा उभी राहिली पाहिजे. मी यादी सगळी दिली आहे, पण त्यांना असं सिलेक्टिव्हली थोडं थोडं आपली प्रायोरिटी दिली पाहिजे, या वर्षी कुठली घ्यायची, पुढच्या वर्षी कुठली घ्यायची. आणि त्याच्याचबरोबर राणेसाहेबांचं नेहमीच मार्गदर्शन हे या जिल्ह्याला लाभत आलेलं आहे. मलासुद्धा ते लाभतं. म्हणजे मला मंत्रिपद न मिळाल्याबद्दल मला जेवढं वाईट वाटलं नसेल एवढं राणेसाहेबांना वाईट वाटलं. त्यांचा लगेच मला फोन आला, अजिबात तू हे करू नकोस, काम करत राहा. मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, मी साईबाबांचा भक्त आहे. मला जी संधी द्यायची ती साईबाबा देतात आणि त्याच्यामुळे कोणी असं समजण्याचं कारण नाही. अनेक लोकांनी प्रयत्नसुद्धा केले मला मंत्रिपद मिळू नये म्हणून, त्यांची मला कीव वाटते. मला कधी माझं मंत्रिपद हे माझं देव ठरवत असतो. मी कदाचित मंत्र्यापेक्षासुद्धा वरच्या पदावर जाईन आणि ते पद द्यायला माझा साईबाबा समर्थ आहे. आणि मला नेहमीच पाठिंबा केंद्रामधल्या नेत्यांचासुद्धा राहिलेला आहे, राज्यातल्या नेत्यांचा राहिलेला आहे. आणि त्याच्यामुळे मला अजिबात वाटत नाही. मी नेहमी सांगितलं की मला ही थोडीफार जी का आता मोकळा श्वास घ्यायला संधी मिळाली त्याच्याबद्दल मला आनंद होतो. तुमच्यावर कुठे बोलायला मिळतं, मी आमचे पत्रकार आले नागपूरला, मी त्यांच्याबरोबर दोन तास होतो. म्हणजे बरं वाटलं, एकदम फ्रेश वाटलं आणि मस्त वाटलं. आमच्याकडचे कार्यकर्ते गेले त्यांच्याबरोबर बोलू शकलो, नाहीतर ह्या हाऊसला पळ त्या हाऊसला पळ चालू असतं. मी माझी सगळी कामं पूर्ण केली त्याचा मला आनंद आहे. आणि मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, कुठल्याही काळामध्ये कुठल्याही मंत्र्यांनी केली नसते एवढी कामं मी माझ्या प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये केली. ते शिक्षण विभाग असून दे, तो मराठी भाषा विभाग असू दे किंवा मराठी मुंबई शहराचा भाग असू दे. आणि मी लवकरच याची पुस्तकं प्रसिद्ध करेन आणि नंतर नंतर तुमच्या लक्षात येईल की कुठल्याही परिस्थितीत आपली मान अभिमानाने ताठ उभी राहील असंच काम मी पूर्वीसुद्धा केलं आहे, याच्या पुढेसुद्धा करत राहील. आणि त्याच्यामुळे आपल्या सर्व पत्रकारांचं त्यांनी जे जे सहकार्य केलं आहे त्याच्याबद्दल मनापासून आभार मानतो. आणि पुढच्या काळामध्ये मार्गक्रमण करत असताना तुमचे जे विचार असतील आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या संदर्भात ते तुम्ही माझ्याशी हे केलं. आणि मला एक एक फार मोठा ॲडव्हान्टेज असा आहे की प्रशासनामधले जवळजवळ सगळे अधिकारी मला ओळखतात. मीडियामधून तुम्ही जी मला प्रसिद्धी दिली आणि मी मुख्य प्रवक्ता झाल्यामुळे तिथं मला ती संधी मिळाली. डिपार्टमेंटमध्ये काम केल्यामुळे तो आदर आणि सहकार्य मिळालं. त्या सगळ्याचा एकत्रित वापर मी आमदार म्हणून करू शकेन याची मला खात्री आहे. आणि त्याच्यामुळे आमदार म्हणून मी कमी पडलो होतो शंभर टक्के, मंत्री म्हणून कधीच कमी पडलो नाही. मंत्री एवढ्या वेळा केलं आणि एवढ्या इम्पॉर्टंट डिपार्टमेंटचं केलं की माझ्या माझ्या मतदारसंघामध्ये मी कधी येऊच शकलो नाही. आणि माझं रेकॉर्ड आहे की कुठलाही गृहराज्यमंत्री दुसऱ्यांदा निवडून आलेला नाही महाराष्ट्रामध्ये. मी दुसऱ्यांदा निवडून आलो. सावंतवाडी मतदारसंघामध्ये तीन वेळा कोणच निवडून आलं नाही, कंटिन्युअस तीन वेळा मी निवडून आलो. आणि मला माहिती नाही जिल्ह्यामध्ये कंटिन्युअस चार वेळा कोण निवडून आला की नाही ते ते तुम्हाला चेक करायला लागेल, पण ते सुद्धा आमच्या मतदारसंघातल्या लोकांनी प्रूव्ह करून दाखवलं. त्याच्यामुळे माझ्या सगळ्यात मोठी जबाबदारी माझ्यावर कोणाची असेल तर ती सावंतवाडी मतदारसंघातल्या लोकांची. जी परंपरा त्यांनी मधु दंडवते साहेबांच्या बाबतीत दाखवली ती त्यांनी माझ्या बाबतीत दाखवली की दंडवते साहेब काम करायचे भारताच्या संसदेमध्ये, पण प्रेम मात्र करायचे सिंधुदुर्गची लोक. तसं मी काम करत राहिलो महाराष्ट्रासाठी, प्रेम करत राहिले आमच्या मतदारसंघातली लोक. आणि हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. त्याच्यामुळे त्यांना जेवढं मिळेल, मी तुम्हाला सांगतो महाराष्ट्रातल्या कुठल्याही मतदारसंघात मिळत नाही एवढ्या सुविधा मी त्यांना मिळवून दिल्या, एवढं मी आपल्याला निश्चित सांगतो.